नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाचे दुपार 12 नंतरचे अपडेट हे आलेले आहे. जायकवाडी धरणामध्ये किती पाणी सध्या जमा होत आहे, किती टक्के भरलेलं आहे, याबद्दल संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर दररोजचे धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नाथसागर धरणामध्ये सकाळी 10 वाजता 67,209 क्युसेक्सने पाणी जमा होत होते. तेच 12 नंतर अपडेट आलेले आहे, त्यानुसार आता 56,891 क्युसेक्सने पाणी नाथसागर धरणामध्ये जमा होत आहे. तर जायकवाडी धरण जे आहे ते 71.49% भरलेलं आहे. यापुढील धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.